ठाणे महापालिकेच्या दिवा शहरातील शाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. निकृष्ट दर्जाच्या पोषण आहारामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत दिवा भाजपच्या महिला अध्यक्षा सपना रोशन भगत यांनी आक्रमक होत लवकरच शिक्षण विभागाकडे तक्रार दाखल करून शिक्षण विभागानं पोषण आहार पुरवठा करणाऱ्या ठेकेदारावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिवा शहरात महापालिकेच्या अनेक शाळा व काही अंगणवाड्या आहेत. या शाळांमध्ये शेकडोपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महापालिकेकडून या विद्यार्थ्यांना एक वेळचा पोषण आहार पुरवला जातो. महापालिकेनं हा आहार पुरवण्यासाठी कोणत्या सामाजिक संस्थांना ठेका दिलाय? पोषण आहार तयार करण्यासाठी लागणारं साहित्य शासनाकडून दिलं जातं का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
जवळजवळ 3 महिन्यापासून TMCच्या शाळेतील सर्व पॅरेंट्स आहेत यांनी शाळेतील शिक्षिकांच्या समोर कंप्लेंट्स केलेली होती की मुलांना जो आहार दिला जातोय तो आहार पोषक नसून त्या आहारातून मुलांना उलट्या, जुलाब यासारखे आजार होतात. आणि आज सुद्धा आम्ही ते जिथे अन्न बनवलं जातं तिथे प्रत्यक्षपणे येऊन इथे बघितलं तर आज भात शिजवलेला आहे तो कच्चा आहे आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकचे दाणे आहे आणि जी आमटी बनवली जाते त्या आमटीची कन्सिस्टन्सी जाड होण्यासाठी त्याच्यामध्ये बेसन आणि कॉर्नफ्लॉवर याचा वापर केला जातोय. अशा जर अन्न जर लहान मुलांना दिला जाईल तर त्यांचं आरोग्य नक्कीच धोक्यात येणार आहे. आता आम्ही थोड्या वेळापूर्वी येथील जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पण फोन केला, पण त्यांचा अजूनही इथे ते
हजर झालेला.
हजर झालेले नाही आहेत ते.
नमस्कार, आज आम्ही हे दिव्यातल्या जे शाळा आहे TMC शाळा 98 आणि 79 या शाळेतनं इकडे सगळ्या पालकांनी धडक घातलेली आहे. जे मुलांना जेवणं दिलं जातं त्या बद्दल आम्ही इथे धडक घातलेली होती. जेवण कसं आहे, काय आहे त्याबद्दल माहिती घेण्यासाठी सगळे पालक इथे हजर राहिले आहेत. आणि त्यात जे जेवण दिलं जातं, जसं की तांदूळ आहे, त्यांना त्याच्यामध्ये प्लास्टिकचं तांदूळ आहे, जसं की तेल आहे तर तो पामतेल आहे, आणि डाळमध्ये, उसळमध्ये, भाजीमध्ये वगैरे जे जेवणात मिसळ केले जाते त्याच्यात कॉर्नफ्लेवर आहे, बेसनचं पीठ आहे, अशा गोष्टींचं मिलावट केली जाते. आणि हे जे डाळ आणि भात आहे ते आम्ही पालकांनी चेक केलं त्यावेळेस आम्हाला उलटी झाली आणि अजूनसुद्धा आम्हाला ते खवखवल्यासारखं वाटतंय. हे असं जेवण का आपल्या मुलांना दिलं जात आहे का, ह्याचा विचार करा तुम्ही. आणि ह्याची पूर्णपणे धडक दिली पाहिजे. ही जी डाळ आहे ती आंबलेली आहे, आमटी जी आहे ती आंबलेली आहे, पूर्णपणे फेस आलेला आहे त्याच्यात, आणि ती खाल्ल्यानंतर खवखवल्यासारखं अजून सुद्धा होत आहे.
आणि भात सुद्धा शिजलेला नाहीये, डाळीत सुद्धा आंबटपणा आहे आणि चिकटपणा आहे.
थोड़ा कॉर्नफ्लावर, थोड़ा बेसन, तेल, तीखा मसाला, हल्दी पाउडर, गरम मसाला पानी.
और दो टाइम का खाना एक ही टाइम बनाते हैं कि?
नहीं, दो टाइम अलग अलग.
दाल में कॉर्नफ्लावर क्यों डालते हैं? दाल में कॉर्नफ्लावर पड़ता है क्या?
वो अभी मालिक बोलेगा.
नहीं, कौन मालिक?
कौन मालिक?
मालिक कौन? मालिक, अरे आप बनाते, आपके हिसाब से बनाओ ना. मालिक ऐसा बोला क्या अपना?
नाव काय आहे?
आप खाना बनाते हो ना.
अच्छा,
मालिकचं नाव काय ते विचारा.
हा, बरं, तुमच्या मालकाचं नाव काय?
किशोर कदम, किशोर कदम.
किशोर कदम. हा, किशोर कदम यांनी सांगितलेलं आहे की त्यांना डाळीमध्ये, प्रत्येक भाजीमध्ये बेसनाचं पीठ आणि बेसन हे आपलं कॉर्नफ्लॉवरचं पीठ वापरण्यात यावं, त्यांनी सांगितलंय. Okay okay.
मी तर माझ्या मर्जीने टाकू शकत.
हा, चालेल चालेल.
पाम तेल तुम्ही सांगितलं.